एका धनगर मेंढपाळाच्या घरात जन्मलेल्या ऊसतोड कामगाराचा पोरगा आज ओबीसींचा म्होरक्या कसा बनला? ओबीसींच्या आरक्षणाच्या बचावासाठी जीवाची बाजी लावून लढणारे लक्ष्मण हाके कोण आहे? भटक्या विमुक्तांच्या वेदनेचा आवाज बनलेला, चळवळीनं झपाटलेला हा माणूस कुठून आला? जाणून घेऊयात बडे मुद्देमधून. मंडळी नमस्कार, मी विलास बडे, तुम्ही पाहताय बडे मुद्दे. मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण घेणार या मनोज जरांगेंच्या गर्जनेनंतर ओबीसींच्या अस्वस्थतेला आवाज दिला तो लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे या दोन तरुणांनी. या दोघांनी जालना जिल्ह्यातल्या वडीगोद्रीत प्राणपणाला लावून उपोषण आंदोलन उभं केलं. त्याला राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळतोय. लक्ष्मण हाके म्हणजे अतिशय उच्च शिक्षित असलेला विद्यार्थी घडवणारा प्राध्यापक, जो वर्गाच्या चार भिंतीत कधी रमला नाही. वंचित आणि पीडितांचे छोटे मोठे लढे उभे करत व्यवस्थेच्या दारावर स्वतःला चापकाचे फटके मारून घेत उभा राहिला. कारण लक्ष्मण हाके हा माणूस वेदना बघून नाही तर वेदना भोगून आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातलं सांगोला तालुक्यातलं जुजारपूर हा त्यांचा पत्ता. हा परमनंट ॲड्रेस मिळण्याआधी त्यांच्या कुटुंबाला अनेक शतकं शेळ्या मेंढ्यांच्या मागे दऱ्याखोऱ्यात स्थलांतरिताचं जीवन जगावं लागलं. घरात 18 विषय दारिद्र्य, उसाच्या फडात बालपण गेलं. जिथे नवरा बायकोला कपल नाही कोयता म्हटलं जातं, अशा घरात गरिबीत मुलगा जिद्दीनं शिकला. काहीतरी बनायचंय, आईबापाच्या ऊसतोडीतून मुक्तता करायची या ध्येयानं त्यानं गाव सोडलं. पाठीवर भविष्य टाकून पुणे गाठलं. हाताला काम मिळालं म्हणून शिकता आलं. कमवा आणि शिका या योजनेतून फर्ग्युसनमधून शिक्षण पूर्ण केलं. पुढे ते प्राध्यापक झाले, पण भोगलेली वेदना शांत बसू देत नव्हती. जन्मजात बंडखोर, त्यामुळे कॉलेजच्या चार भिंती ओलांडून भटक्या विमुक्तांच्या पालावर कधी तांड्यावर हा माणूस फिरू लागला. प्राध्यापक असलेल्या पत्नीनं घराची जबाबदारी घेतली म्हणून हा माणूस 18 पगड जातीच्या माणसांसाठी लढू लागला. ओबीसीतल्या ज्या जातींची नावंही महाराष्ट्राला माहीत नाहीत अशा माणसांच्या पाड्यावर, वाड्यांवर, वस्त्यांवर, पालांवर हा माणूस फिरत राहिला. वैदू, घिसाडी, पारधी, डोंबारी, सापवाला, पांगुळ, बहुरुप्यांच्या प्रश्नांसाठी व्यवस्थेशी झगडा करू लागला. संख्येनं मुठभर असलेल्या माणसांचा न्याय हक्क त्याला मिळावा म्हणून त्यांची एकजूट व्हावी यासाठी लक्ष्मण हाकेंनी ओबीसी संघर्ष सेनेची स्थापना केली. राज्यातील अनेक जातींना जोडण्याचं काम केलं. ज्यांना कसलीच ओळख नाही त्यांच्यापर्यंत लक्ष्मण हाके पोहोचू लागले. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी पोतराजाच्या वेशात स्वतःला मारलेले चापकाचे फटके व्यवस्थेच्या अंगावर उमटले. राज्यभरात त्या आंदोलनाची चर्चा झाली. गेल्या दशकभरात त्यांनी अनेक आंदोलनं केली. निरक्षर लोकांमध्ये जागृती केली.
बाबासाहेबांच्या संविधानावर प्रचंड श्रद्धा असणारा, संविधानाचं प्रत्येक कलम उगाळून प्यायलेला हा माणूस आहे. संविधान सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी धडपडतोय. प्रचंड अभ्यासू आणि फरडा वक्ता असलेल्या लक्ष्मण हाकेंनी अनेक वक्तृत्व स्पर्धा गाजवल्या. खरं तर सामान्य माणसाच्या कुटुंबात नेता नाही, कार्यकर्ता जन्म घेत असतो. पुढे लोक त्याला नेता बनवतात. लक्ष्मण हाकेंच्या बाबतीतही तेच झालं. त्यांच्या कामाची हळूहळू दखल घेतली जात होती. भटक्या विमुक्त समाजासाठीच्या त्यांच्या कामाची दखल घेत राज्य सरकारनं त्यांची राज्य मागासवर्ग आयोगावर नियुक्ती केली. तेव्हाही लक्ष्मण हाके खुर्चीवर बसले नाहीत. पायाला भिंगरी लावून वाड्या पाड्यांवर फिरत राहिले. मराठा समाजाला सामाजिकदृष्ट्या मागास घोषित करण्यासाठी आपल्यावर सरकारी दबाव असल्याचं सांगत त्यांनी आयोगाच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला. त्यांना ठाकरेंच्या शिवसेनेनं प्रवक्तेपद दिलं. पक्षाची भूमिका ते मांडत राहिले. त्यांनी प्रत्यक्ष निवडणुकीत सुद्धा अपक्ष म्हणून स्वतःला आजमावून पाहिलं, पण त्यांना लोकांची साथ मिळाली नाही. पण लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यात सर्वच्या सर्व ओबीसी उमेदवारांचा पराभव झाला. त्यात ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्धार जरांगेंनी केला. त्यामुळे अस्वस्थ झालेल्या ओबीसींना हाकेंनी एकीची हाक दिली. आजवर एकट्यानं लढणाऱ्या हाकेंना जनतेची मोठी साथ मिळाली. एका धनगर मेंढपाळाच्या घरात जन्मलेला ऊसतोड कामगाराचा पोरगा ओबीसींचा म्होरक्या बनतोय. चळवळी संपल्या आणि चळवळीतले नेतेही संपले असं म्हटलं जात असताना चळवळीतून आलेला महाराष्ट्रातला हा नवा चेहरा आहे. त्याचं नाव आहे लक्ष्मण हाके. बडे मुद्देमध्ये आज आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.